₹1 कोटी ना बऱ्याच लोकांना कमी वाटतात, बऱ्याच लोकांना मोठे आकडा पण वाटू शकतो. आज आपल्या व्हिडिओमध्ये आपण ₹1 कोटी कोणासाठी आणि कसं अचीव्ह करता येईल या संदर्भामध्ये पूर्ण डिस्कशन करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव संतोष गोसावी. गेल्या 20 वर्षांहून अधिक मी लोकांना फायनान्शियल प्लॅनिंग बद्दल आणि लोकांना फायनान्शियल त्यांचे जे गोल्स आहेत तिथपर्यंत कसं पोचावं याबद्दल गाईड करत असतो आणि मी त्यांना हँड होल्डिंग करत असतो. मित्रांनो, माझ्या टीममध्ये ना, माझे कलिग्स आहेत ना, माझे टीम मेंबर्स हे मला सारखे प्रश्न विचारतात, सर, आपल्याकडे एवढे इन्क्वायरीज येतात आणि आपण एवढं डिस्कशन करतो आणि प्रत्येक जण हाच विचारतो, सर, खरंच सांगावं सर, 1 कोटी आकडा खरंच खूप मोठा आहे का? मला वाटलं की ह्या संदर्भामध्ये माझ्या व्ह्युअर लोकांना सुद्धा प्रश्न पडला असेल, म्हणून मग आपण हा टॉपिक आज डिस्कस करत आहोत. मित्रांनो, 1 कोटी म्हणजे आकडा कसा आहे, ह्याचा रेलिव्हन्स कसा आहे, हे आपल्याला पहिले बघितलं पाहिजे. आज आपण 2025 साली 1 कोटी आकड्याबद्दल बोलतोय. आजपासून एक्झॅक्टली 20-25 वर्षाआधी 1 कोटी आकडा काय होता माहिती? 1 कोटी तो आकडा त्यावेळेस असा होता की 1 कोटी म्हणलं की एका माणसाचं एक प्रॉपर मोठं घर, त्याला एक फायनान्शियल सिक्युरिटी, फायनान्शियल स्टेबिलिटी असणारा माणसासाठी ₹1 कोटी हे एक एक्झाम्पल होतं. एक आपण एक बघत होतो की हा बाबा, कमीत कमी आपल्याला तेवढे पैसे पाहिजेत. गेल्या 15-20 वर्षांमध्ये काय झालेलं आहे? वेळ सरत गेली आहे, इन्फ्लेशनमुळे महागाई वाढत गेलेली आहे आणि हळूहळू पैशाची व्हॅल्यू जी आहे ही डिव्हॅल्यू झाली आहे, डी ग्रोथ होत गेली आहे. म्हणून मग आपल्याला काय बघायला लागेल की ₹1 कोटी जर अचीव्ह करायचे असेल तर 1 कोटी अचीव्ह करण्यासाठी काय काय करायला लागेल, या संदर्भामध्ये आज मी तुम्हाला सांगत आहोत. आता समजा तुमच्याकडे जर तुमचं वय 25 ते 35 हे जर वय असेल तर तुम्हाला साधारण ₹10,000 दर महिन्याला तुम्हाला गुंतवणूक करावी लागेल. तुम्ही जेमतेम 1 कोटी पोहोचणार नाही, पण 1 कोटीच्या जवळपास पोहोचाल. 35 ते 45 हे जर तुमचं वय असेल तर तुम्ही अगदी जवळपास पोहोचाल 1 कोटीच्या. आणि 35 ते 45 जर तुमचं वय असेल तर तुम्हाला साधारण ते 1 कोटी 20 लाख, 1 कोटी 25 लाखापर्यंत पोहोचू शकाल. पण आमचं असं म्हणणं आहे की एक बफरसाठी तुम्ही साधारण ₹25,000 दर महिन्याची SIP consider करा. 12 टक्क्याचे जर रिटर्न ते दिले तर तुम्ही साधारण 1 कोटी 30 लाख, 1 कोटी 40 लाखापर्यंत पोहोचू शकाल एक सेफर साईडसाठी. आता 1 कोटी हा आकडा कशासाठी? तर 1 कोटी हा आकडा जर तुम्ही अचीव्ह करू शकलात तर तुम्ही तुमच्या भविष्यामध्ये त्या 1 कोटीवरती 30 ते 35 हजार रुपयाचा लाईफ टाईम पर्यंत इन्कम जनरेट करू शकता. आता मी तुम्हाला जसं वयाची कॅटेगरी सांगितली, 25 ते 35 हे जे वय आहे ना, ह्या वयासाठी 1 कोटी म्हणजे एक फायनान्शियल गोल जर गाठायचं असेल तर तो एक मिनिमम माइलस्टोन असू शकतो की मला कमीत कमी तिथे तर पोहोचलं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग पुढचे बघू. 35 to 45 यासाठी, या कॅटेगरीसाठी 1 कोटी हा आकडा सफिशियंट नाही, पण ऍटलिस्ट त्या लोकांना तो एक कम्फर्टेबल माइंडसेट देईल की बाबा, मी तिथपर्यंत जर पोहोचलो तर मग मला पुढचं मला डिसिजन घेता येईल. आणि 45 पासून नंतर पुढे जर बघायचं असेल, 45-50 नंतर, तर तुम्हाला 1 कोटी जर अचीव्ह करायचे असेल तर तुम्हाला साधारण 40 ते 45 हजार रुपये दर महिन्याला तुम्हाला कॉन्ट्रीब्युट करायला लागतील towards SIP at the rate of 12% जर तुम्हाला मिळाले तर तुम्ही 1 कोटी अचीव्ह करू शकाल. मित्रांनो, आता आपण हे जे सगळं बघितलं ना, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये लोकांना ज्यावेळेस मी डिस्कस करतो, लोकांना वाटतं ठीक आहे, करू, नंतर करू, उशिरा करू, बघू, आता कुठं गरज आहे, वेळ कुठं वाया चालले का, वेळ काय निघून चालले का. मित्रांनो, गुंतवणुकीमध्ये सगळ्यात मोठा गोष्ट जे तुमच्या फेवरमध्ये काम करतो तो फक्त वेळच आहे. पैसा कधीच तुमच्या फेवरमध्ये काम करत नाही आणि इथेच लोकांचा गैरसमज होतो. तुम्ही मला सांगा, कमी पैशांच्या आउटफ्लो मध्ये जास्त टाइम मध्ये तुम्ही 1 कोटी अचीव्ह करू शकता, पण तेच 1 कोटी तुम्हाला एखाद्या व्यक्तीला 50 वर्षाला पण अचीव्ह करायची असेल ना, 45-50 ला त्यांनी स्टार्ट केल्यानंतर, तर त्याला कमीत कमी 10 वर्ष पैसे भरायला लागतात. आणि गुंतवणुकीचा एक सगळ्यात मोठा नियम आहे, कंपाऊंडिंगसाठी मिनिमम 7 to 10 years लागतात. 7 ते 10 वर्षानंतर तुमच्या गुंतवणुकीचे कंपाऊंडिंग स्टार्ट होतं आणि ज्या लोकांनी लेट चालू करतात ना, त्यांना आउटफ्लो पण जास्त असतो आणि त्यांना कंपाऊंडिंगचे बेनिफिट सुद्धा मिळत नाही. मित्रांनो, आम्ही ना 1 कोटी तुम्हाला एक सांगू शकतो की 1 कोटी तुम्हाला अचीव्ह करायचं असेल तर कुठल्या मार्गाने अचीव्ह करू शकता. पण तुमच्यासाठी एक खास संधी ही फक्त माझ्या युट्यूब कम्युनिटीसाठी आहे, माझ्या व्ह्युअरसाठी. मी तुमच्या बरोबर एक 1 to 1 free session मध्ये डिस्कस करू शकतो की तुम्ही 1 कोटी तुमच्या रिस्क ॲपिटाईट बघून तुम्हाला डिझाईन करून देऊ शकतो, तुम्ही 1 कोटी कसं अचीव्ह करू शकता. तुमचे एक्झिस्टिंग इन्व्हेस्टमेंट जे आहेत त्या इन्व्हेस्टमेंट्स मध्ये सुद्धा कुठे आपण काय केलं पाहिजे याबद्दलचं पूर्ण तुमचं इन्व्हेस्टमेंटचं ऑडिट केलं जाईल. या मीटिंगसाठी आम्ही ह्याला डिस्कवरी सेशन असं नाव देतो आणि ह्याच्यामध्ये साधारण 45 मिनिट्स, अर्धा तास ते 45 मिनिट्स मध्ये हे डिस्कशन असतं. हे ॲब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट आहे फक्त माझ्या युट्यूब कम्युनिटीचं. तर मित्रांनो, आपण आता परत बघूया की 1 कोटी आपल्याला अचीव्ह कसे करता येतील. 1 कोटी अचीव्ह करायचे असेल तर साधं सिंपल गोष्ट आहे, तुम्हाला फक्त इक्विटी इन्व्हेस्टमेंट मध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आणि म्युच्युअल फंड मार्गाने तुम्ही जाऊ शकता. आता म्युच्युअल फंड मार्गाने इक्विटी इन्व्हेस्टमेंट मध्ये केलं तर तुम्हाला कमीत कमी 12% तरी रिटर्न असायला हवा आणि मग त्या हिशोबाने तुम्ही 1 कोटी अचीव्ह करू शकता. मी जसं मगाशी तुम्हाला सांगितलं वेगवेगळ्या वयाच्या एज ग्रुपमध्ये, तसं प्रत्येक व्यक्तीचं एज, इन्कम आणि ते फ्युचर एक्सपेक्टेशन या हिशोबाने त्याला अलाइन करून त्याला किती रुपयाची SIP लागेल, तो कसा पोहोचू शकेल, त्याचा मार्ग वेगळा असू शकतो. 1 कोटीचा असं थंब रूल बेसिक नाहीये की हे असं केलं तर 1 कोटीच पोहोचू शकतो. तर जसं मी म्हणालो, तुम्हाला इक्विटी इन्व्हेस्टमेंटच एक मदत करू शकेल आणि इक्विटी इन्व्हेस्टमेंट करताना सुद्धा तुम्हाला एक प्रॉपर फायनान्शियल प्लॅनरची गायडन्स लागेल, जो तुमची पूर्ण फायनान्शियल रूपरेखा बघून मग तुम्हाला गाईड करेल की तुम्हाला ऍक्च्युली कुठला मार्ग सोयीस्कर आहे. 1 कोटी अचीव्ह केलं ना तर 1 कोटी लोक अचीव्ह केल्यानंतर ना लोक अगदी रिलॅक्स फील करतात, रिलीफ होतात. पण खरी गंमत तिथं आहे. 1 कोटी हा फक्त एक ट्विस्ट आहे आणि खरी गंमत तिकडनं पुढे चालू होतात. कारण जर 1 कोटी जर तुम्ही जमा केले आणि 1 कोटीचा तुमच्याकडे एक्झिट प्लॅन नसेल आणि मार्ग नसेल प्रॉपर, तर ते 1 कोटी तुमच्या लाईफस्टाईल एक्सपेन्सेस वरती विदिन नो टाइम झिरो होऊ शकतात. मित्रांनो, 1 कोटी जमा केल्यानंतर ना तुमचा त्याच्यासाठी एक्झिट प्लॅन पाहिजे. एक्झिट प्लॅनसाठी तुम्हाला SWP चं प्लॅनिंग पाहिजे. जसं आपण SIP करतो, SIP मध्ये आपण काय करतो, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन मध्ये आपण त्या मार्गाने आपण गुंतवणूक करतो. SWP मध्ये काय करतो, ज्या पद्धतीने आपण गुंतवणूक केली आहे ना डिसिप्लिन वे मध्ये, त्याच डिसिप्लिन वे मधनं आपण त्या पैसे विड्रॉ करतो बाहेर आणि ते कसे, किती, कुठल्या एज पासून चालू केले पाहिजे. म्हणून तुम्हाला मी म्हणालो की तुम्हाला ह्याच्यासाठी लागणार आहे तो एक फायनान्शियल प्लॅनर लागणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आवर्जून मला कळवा की तुम्हाला ह्याच्यामध्ये मी अजून काय ऍड करू शकतो. प्लस परत एकदा मी तुम्हाला आठवण करून देतो, या व्हिडिओच्या डिस्प्लेमध्ये तुम्हाला कुठेतरी आमच्या ऑफिसचा नंबर दिलेला असेल, त्या नंबरवर कॉल करा आणि तुमचं डिस्कवरी सेशन आजच बुक करा, जेणेकरून तुम्हाला ऑडिट पण करता येईल आणि प्लस तुम्हाला गुंतवणूक करून कमीत कमी ₹1 कोटीचा बेंचमार्क कसा अचीव्ह करता येईल हे पण पाहता येईल. पुन्हा आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट सिरीजमध्ये. Thank you.